शेकडेवारी यामधला आपण टाईप वन बघणार आहोत. बेसिकपासून आपण शेकडेवारी हा चॅप्टर शिकणार आहोत. बघा यामध्ये प्रश्न क्रमांक एक, खालील संख्यांचे व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करा. ते दिलेलं आहे चौसष्ट टक्के, याचे आपल्याला व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करायचे आहे. तर आपण अगोदर चौसष्ट टक्के टक्के दिले आहे म्हणून खाली शंभर लिहायचे. याला लहानात लहान संख्येनं भागायचं किंवा मोठ्यात मोठ्या संख्येनं भागायचं, तर आपण याला पहिले दोननं भागून घेऊ. बे त्रिक सहा, बे दुने चार, बे पंचे दहा, झिरो. याला परत दोननी भागले जाते. बे एक बे, बे सक बारा, बे दुने चार, बे पंच दहा. याचं उत्तर सोळा छेद पंचवीस आलेलं आहे. आता झिरो पॉईंट तीन टक्के याचे आपल्याला व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करायचे आहे. तर बघू आपण झिरो पॉईंट तीन टक्के जसे तसे लिहू. टक्के म्हटलं आहे तर खाली शंभर लिहायचे. आता झिरो पॉईंट तीन या पॉईंटच्या अगोदर जेवढे घरं दिलेले आहे तेवढेच झिरो आपण खाली द्यावं लागणार आहे. बघा किती आहे, झिरो नं पॉईंट नंतर किती घर आहे, एक. हे शंभर जसे तसे पॉईंट नंतर एक घर आहे म्हणून आपल्याला इथे एक झिरो द्यावं लागणार. म्हणून आपलं उत्तर झालेलं आहे तीन आठ छेद हजार. बघा या पॉईंटनंतर जेवढे घरं दिलेले आहे तेवढे घर आपल्याला तेवढे झिरो आपल्याला खाली द्यावं लागणार आहे. म्हणून पॉईंटनंतर एकच संख्या दिलेली आहे म्हणून आपण खाली एकच झिरो घेतलेला आहे. बघा मित्रांनो, आता आपण टाईप टू बघणार आहोत. यामध्ये दिलेलं आहे खालील संख्यांचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. अगोदर आपण व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर केले होते, आता आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचे आहे. तर बघा इथे छत्तीस टक्के दिलेले आहे, याचे आपण दशांश कसं करू शकतो. बघा छत्तीस जशा तसे लिहिले, टक्के म्हटलं तर खाली शंभर लिहायचे. आता छेदाला किती झिरो दिलेले आहे, दोन. हे छत्तीस जशा तसे लिहायचे. छेदामध्ये दोन झिरो दिलेले आहे, तर या दोन दोन झिरो म्हणजे दोन घरानंतर आपल्याला हे दोन पॉईंट द्यायचे आहे. एक दोन पॉईंट दिला, हे झालं आपलं दशांश अपूर्णांक. इथे जर तीन असते, तीन झिरो असते तर आपण तीन घरानंतर पॉईंट दिलेले असते, पण इथं दोन झिरो आहे तर आपण दोन घरानंतर पॉईंट दिलेले आहे. ॲन्सर असं आहे. बघा तुम्हाला समजण्यासाठी एक परत गणित करून घेऊया. यामध्ये बघा आठ टक्के दिलेले आहे, आठ टक्के जसे तसे लिहायचे, टक्के म्हटलं तर छेदाला शंभर लिहायचे. तर आपल्याला किती घरं दिलेले आहे, किती झिरो दिलेले आहे खाली छेदाला दोन, आठ जसा तसा लिहायचा. छेदाला दोन झिरो दिलेले आहे तर आपण दोन घरानंतर पॉईंट द्यायचे, एक दोन. बघा म्हणजे झिरो पॉईंट झिरो एट ह्याचं उत्तर येणार आहे. बघा दोन झिरो आहे म्हणून आपण एक दोन, दोन घरानंतर पॉईंट दिला, हे त्याचं उत्तर झालं. बघा आता आपण तिसरा प्रॉब्लेम बघणार आहोत. यामध्ये झिरो पॉईंट पाच टक्के काढायचं आहे, तर हे झिरो पॉईंट पाच आपण जसे तसे लिहून घ्यायचे, टक्के म्हटलं तर खाली शंभर लिहून घ्यायचे.
आता यामध्ये आपल्याला छेदामध्ये दोन झिरो दे दिलेले आहे, तर आपण काय करू शकतो, हा पाच असा असा लिहू शकतो. झिरो दोन झिरो दिलेले आहे म्हणून दोन घरानंतर आपल्याला पॉईंट द्यायचा आहे, एक घर, हे दुसरं घर, नंतर पॉईंट. बघा आपल्याला वरती पॉईंट दिलेला आहे, तर आपल्याला हा पहिले पॉईंट काढून घ्यायचा आहे. तर आपण कसं करू शकतो, हा पाच हे शंभर जसे तसे, तर हा पॉईंट काढायसाठी आपल्याला या पॉईंटच्या जागी आपल्याला खाली झिरो द्यावा लागणार, तर आपली ही संख्या तयार होणार. तर याचा आपल्याला दशांश अपूर्णांक करायचा आहे, तर आपण पाच इथे किती घरा किती झिरो दिलेले आहे, एक दोन तीन, तर आपल्याला तीन घरानंतर आपल्याला पॉईंट द्यावा लागणार, एक घर, दोन, तीन, म्हणजे आपला ॲन्सर होणार zero point zero zero five. हे बघा आपण हा एक झिरो कशामुळे वाढवला, इथे पहिलेच पॉईंटमध्ये दिलेला आहे, हा पॉईंट आपल्याला काढावा लागणार आहे. हा पॉईंट काढण्यासाठी आपल्याला खाली झिरो द्यावा लागणार आहे, तर पॉईंट हा झिरो खाली दिला तर आपोआपच हा पाच सिंगल राहून गेला. तर आपण असं अशा प्रकारे याचं दशांश अपूर्णांक केलं आहे. मित्रांनो बघा आता आपण टाईप थ्री बघणार आहे. टाईप थ्रीमध्ये आहे शेकडेवारीत रूपांतर करा. आता दोनशे तीन दिलेलं आहे, तर याचे आपल्याला शेकडा शेकडेवारीत रूपांतर करायचे आहे. तर आपण कशा प्रकारे करू शकतो, दोनशे तीन दिलेलं आहे आपण, शेकडा म्हणजे काय होते शंभर, दोनशे तीन गुणिला शंभर, शेकडा म्हणजे शंभर आपण घेतलेले आहे. त्याचे आपल्याला शेकडेवारीत रूपांतर करायचे, आपण कसे करू शकतो, तर आपल्याला याला कॅल्क्युलेशन करायचं आहे, तर आपण कसं करू शकतो, शंभर गुणिला दोन हे दोनशे लिहू शकतो आपण, हा भागेला तीन जशा तसा. तर याचा आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे, तर आपण डायरेक्ट भाग कसं देऊ शकतो, तीन सक अठरा, तीन सक अठरा पॉईंट तीन सक अठरा, तीन सक अठरा, हे कंटिन्यू सहा सहाची सिरीज येऊ शकते, म्हणून आपण एवढेच सोल्व करू. यामध्ये आता बघा सा सहासष्ट पॉईंट सहासष्ट हे याचे शेकड्यात शेकडेवारीत रूपांतर झालेले आहे. आणखी एक प्रॉब्लेम बघून घेऊ. बघा तीनशे पाच याचा आपल्याला शेकडेवारीत रूपांतर करायचं आहे, तर तीनशे पाच शेकडा म्हटलं तर गुणिला शंभर करू, याचा आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. तर पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, झिरो, वीस त्रिक साठ, अगदी सोपी आहे. बघा आता पॉईंटचं गणित आहे, याचा आपल्याला शेकड्यात रूपांतरित करायचं आहे. तर झिरो पॉईंट दोन आपण झिरो पॉईंट दोन घेऊ गुणिला शंभर, याचं कॅल्क्युलेशन केलं तर वीस टक्के. अगदी सोप्या प्रकारे आपण शेकडेवारी रूपांतर करू शकतो न चुकता. बघा टाईप चार, यामध्ये आठशे चाळीसचे वीस टक्के आपल्याला काढायचे आहे. बघा कसे काढू. आठशे चाळीस चे म्हणजे गुणाला वीस टक्के म्हणजे शंभर, याचं आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. बघा हा खालचा आणि वरचा झिरो कटून जाते, हा या झिरोसोबत हा झिरो कटून कटून जाते, राहिलेला आहे चौऱ्याऐंशी गुणिला दोन. बघा यामध्ये गुणाकार करायचा आहे चौऱ्याऐंशी गुणिला दोन, चार दुने आठ, आठ दुने सोळा, एकशे अडुसष्ट याचं उत्तर झालेलं आहे. बघा आणखी एक घेऊ, सातशेचे पन्नास टक्के बरोबर किती? सातशे चे म्हणजे गुणिला पन्नास टक्के म्हणजे शंभर बरोबर. पहिला आपल्याला झिरो झिरो काटायचे आहे, या झिरोसोबत हा झिरो कटला, या झिरोसोबत हा झिरो कटला. आता राहिलेले आहे सत्तर गुणिला पाच, सात पाच पस्तीस आणि हा झिरो, तीनशे पन्नास याचा आन्सर झालेला आहे. बघा मित्रांनो, आता हे पॉईंटमध्ये दिलेले आहे, पॉईंट आहे हा. यामध्ये बाराशेचे बारा पॉईंट पाच टक्के बरोबर किती? आता यामला असं करू शकतो आपण, पहिला मांडून घेऊया. बाराशे चे म्हणजे गुणिला बारा पॉईंट पाच टक्के म्हणजे शंभर बरोबर. मित्रांनो सर्वात पहिला आपल्याला हा जो पॉईंट आहे हा पॉईंट काढायचा आहे. तर आपण हा पॉईंट कसा काढू शकतो? हा पॉईंट इथून काढू शकतो, हा पॉईंट काढून खाली द्यायचा. ठीक आहे, आता आपल्याला इझी झालेला आहे, आपला पॉईंट निघून गेलेला आहे. तर आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. या झिरोसोबत हा झिरो कटला, हा झिरोसोबत हा झिरो कटला. ठीक आहे, यामध्ये आपण आता बे सक बारा, बे पंच दहा. ठीक आहे, पाच दोन्ही दहा, पाच पाच पंचवीस. आता आपल्याजवळ काय उरलेलं आहे? सहा आणि पंचवीस. सहा गुणिला पंचवीस बरोबर एकशे पन्नास. अगदी सोपी पद्धत आहे, एकदम इझी. फक्त पॉईंट येते आपल्याला, हा झिरो आला तर आपण झिरो काय करायचा, हा झिरो इथून काढायचा आणि खाली द्यायचा, आपलं उत्तर सोप्या पद्धतीने निघून जाईल. बघा पंधराशेचे पंचवीस टक्के बरोबर किती? पंधराशे चे बरोबर गुणिला पंचवीस टक्के म्हणजे शंभर. आता मांडून घेतलेला आहे आपण, आपल्याला माहीत आहे. आता आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं याचं, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर. मित्रांनो एवढं आपण कॅल्क्युलेशन केलेलं आहे. बघा इथे काय राहिलेलं आहे, पंधराशे इथले कॅल्क्युलेशन झालेलं आहे, फक्त भागेला चार राहिलेला आहे, चार. तर आपल्याला चारने पंधराशेला भागायचं आहे. आपल्याला आता चारचा पाढा पाठ असायला हवा. चारने आता आपण याला भागू तर चार त्रिक बारा, किती उरले तीन, किती हा झिरो पकडला की तीस, चार सात अठ्ठावीस, किती दोन उरले, दोन मिळून हे झिरो वीस, चार पंचवीस, तीनशे पंच्याहत्तर याचं ॲन्सर झालेलं आहे. मित्रांनो, प्रॉब्लेम एकदम सोपी आहे, फक्त आपल्याला मांडता आले पाहिजे आणि कॅल्क्युलेशन करता आलं पाहिजे. आपल्याला पाढे पाठ असणे आपले खूप गरजेचे आहे. बघूया आता. पन्नास टक्के म्हटले म्हणजे शंभर भागेला चे म्हणजे गुणेला पन्नास टक्के म्हटले म्हणजे शंभर बरोबर. आता बघा, झिरोसोबत आपण झिरो काटू शकतो. या झिरोसोबत हा झिरो कटला, या झिरोसोबत हा झिरो कटला. ठीक आहे. आता आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे याचं. काय उरेल आपला? पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, झिरो. आता उरलेला आहे आपल्याजवळ पाच भागेला वीस. तर आपण असं भागू शकतो, पाच एक पाच. मित्रांनो बघा, आपल्याकडे आता पाचशे वीस उरलेले आहे. तर आपल्याला वीसने वीसने पाचला भाग द्यायचा आहे. तर आपल्या नाही जमत असेल तर आपण अशा प्रकारे सोप्या पद्धतीने करू शकतो. वीस पाच, पहिला आपण झिरोचा भाग देऊ शकतो. वीस झिरो झिरो हे पाच. आता आपल्याला हातचा झिरो घ्यायचा आहे. इथे पॉईंट देऊन आपण पॉईंट देऊन आपण इथे झिरो घेऊ शकतो. तर आता वीस दुने चाळीस, दहा उरलेत. ठीक आहे. आणखी एक झिरो घेऊ शकतो आपण. वीस पाच शंभर, झिरो. आता आपला वरती आन्सर काय आलेला आहे? झिरो पॉईंट पंचवीस हेच त्याचं उत्तर आहे. तुम्हाला समजण्यासाठी परत एक त्याच पद्धतीने आपण गणित बघणार आहोत. बघा, सत्तर टक्केचे सत्तर टक्के बरोबर किती? सत्तर टक्के म्हटलं तर शंभर, चे म्हटलं तर गुणेला सत्तर टक्के म्हटलं तर शंभर बरोबर. बघा आता याचं आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे तर आपण कसं करू शकतो? पहिला आपण हे झिरो झिरो जे कटतात ते कटून घ्यायचे. या झिरोसोबत हा झिरो कटला, या झिरोसोबत हा झिरो कटला, तर आपलं राहिलं किती आता? साती साती एकोणपन्नास भागीला शंभर. तर आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे तर आपण हे खालचे आपल्याला झिरो गमवायचे आहे तर आपण काय करू शकतो? हे छेदाला दोन झिरो आहे तर या वरच्या दोन घरानंतर आपण झिरो पॉईंट देऊ शकतो. इथे दोन झिरो आहे, एक दोन, म्हणजे आपला ॲन्सर झिरो पॉईंट एकोणपन्नास होऊ शकते. इथे जर तीन झिरो असते तर आपण तीन घरानंतर पॉईंट दिलेला असता. हे आपल्याला शंभर शंभर आपल्याला गायब करायचे आहे यामधून, तर आपण दोन आहेत तर दोन झिरो आहेत तर आपण दोन घरानंतर झिरो शकतो आणि झिरो पॉईंट फोर नाईन याचं उत्तर झालं आहे. काही विद्यार्थी हे गणित तर करतात पण पॉईंट वगैरे बघत नाही, तर त्यांचं उत्तर थोड्यानं चुकून जाते. पॉईंट हा शेकडेवारीमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणून त्याला कमजोर समजू नका. बघा आता चाळीस टक्केचे पन्नास टक्के बरोबर किती?
चाळीस टक्के, टक्के म्हटलं तर शंभर, चे म्हटलं तर गुणेला पन्नास, टक्के म्हटलं तर शंभर, बरोबर. आता आपण आपली पद्धत पहिले आपण झिरो झिरो काटून घ्यायचे. हा झिरोसोबत हा झिरो कटला, या झिरोसोबत हा झिरो कटला. आता राहिलेले आहे चार गुणेला पाच भागेला शंभर, चार पंचे वीस, शंभर. मित्रांनो, आपलं जेवढ्यात लव जेवढ्यात लवकरात लवकर आपलं कॅल्क्युलेशन होऊ शकते तर आपण ते करून घ्यायचं. बघा आता या झिरोसोबत हा झिरो कटला, राहिले किती आपले दोन छेद दहा. तर आपला छेदाखाली किती एक झिरो आहे, तर आपण एक घरानंतर पॉईंट देऊ शकतो. बघा हे दोन, एक घरानंतर पॉईंट देऊ शकतो, म्हणजे याचं ॲन्सर झिरो पॉईंट दोन झालं आहे. बघा मित्रांनो, हे थोडं शेकडेवारीमधलं वेगळ्या पद्धतीचं गणित आहे. यामध्ये बघा छत्तीस, चे म्हणजे गुणेला, इथं रिकामी जागा दिलेली आहे म्हणजे एक्स दिलेला आहे. इथं टक्के, टक्के म्हणजे आपण शंभर घेऊ शकतो या भागेला, आणि हे एकशे चौवेचाळीस. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, याचं कॅल्क्युलेशन करायचं आहे तर आपल्याला इथे एक्सची किंमत काढायची आहे. तर आपण एक्सची किंमत कशी काढू शकतो? आपल्याला एक्सला इथं ठेवाय ठेवावं लागणार आहे आणि हे पूर्ण संख्या इकडे न्यावं लागणार आहे. तर आपण कशा प्रकारे करू शकतो बघा, छत्तीस गुणेला एक्स बरोबर एकशे चौवेचाळीस. हे शंभर इथे भागाकारामध्ये आहे तर आपल्याला इकडे गुणाकारामध्ये आणावं लागणार आहे. इकडे भागाकारामध्ये आहे तर इकडे नेले तर ते गुणाकारामध्ये होणार आहे शंभर. ठीक आहे, याचं आपल्याला आता कॅल्क्युलेशन करायचं आहे. तर बघा आपल्याला काढायची आहे एक्सची किंमत, तर आपण कसं करू शकतो बघा, एक्स बरोबर एकशे चौवेचाळीस गुणिला शंभर भागेला हे छत्तीस इथे गुणाकारामध्ये आहे एक्सला, तर आपण इकडे नेले तर भागाकारामध्ये येऊ शकतात, म्हणजे छत्तीस. बघा बघा आता यामध्ये आपल्याला कॅल्क्युलेशन करायचे आहे. आपण दोनने पण भाग देऊ शकतो. तर आता माझे पाठ पाडे पाठ आहे तर मी असे करू शकतो की छत्तीस एक छत्तीस, छत्तीस चौक एकशे चौवेचाळीस म्हणजे चार गुणिला चारशे, म्हणजे याचे आन्सर चारशे आलेले आहे. बघा बघा मित्रांनो, हे आजच्या तारखेमध्ये शेवटचं गणित होतं. यामध्ये आपण सर्व बघून घेतलेलं आहे. हे एकदम सोपी पद्धत आहे. यामध्ये आपण शेकडेवारीची जी आज बघितलेली आहे एकदम सोपी पद्धत आहे. उद्या आपण बघणार आहे एकदम म्हणजे थोडीशी आपण बेसिकपासून ते हार्डपर्यंत जाणार आहोत थोडे थोडे. हे आपले आजचे एकदम बेसिक होते, एकदम बेसिक प्रॉब्लेम होते टक्के काढायचे. तर आपण उद्याला बघू. तुम्हाला आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.